नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपच्या माजी खासदारांनी घेतली शरद पवारांची भेट, राजकीय वर्तुळात खळबळ. भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी शरद पवारांची पुण्यातील मोदी बागेत भेट घेतली. सांगलीत येत्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. या सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी शरद पवारांची भेट घेतल्याचे पाटील यांनी सांगितले. पण या भेटीवरून शरद पवार सांगलीत भाजपला धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा देखील रंगत आहे. पाटील यांचा लोकसभेला भाजपच्या तिकिटावर पराभव झाला होता. त्यानंतर आता त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे भाजपला नक्कीच मोठा धक्का बसेल का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.